आपल्या सगळ्या जनतेने केलं. 10 दिवस बघता बघता कसे निघून गेले ते कुणाच्या लक्षात देखील आलं नाही. इतके सगळे तल्लीन होऊन या गणेशोत्सवामध्ये सहभागी झालेले होते. आता आजचा दिवस आहे हा वेळेमध्ये गणेश विसर्जन मिरवणूक व्हावी याकरता सर्वांनी मदत करावी, सहकार्य करावं. आज मला इथं बोलवण्यात आलेलं होतं की अभिषेकाच्या निमित्तानं मी सकाळीच आलो, अभिषेक केला. सगळीकडं सुख शांती नांदावी अशाच प्रकारे गणरायाला प्रार्थना केली. सगळ्यांच्या मनामध्ये जे काही त्यांच्या इच्छा आकांक्षा असतात त्या पूर्णत्वाला जाव्यात. आपला महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र तिथं त्याच्यात सुजलाम सुफलाम व्हावा. यावेळेस थोडा पावसामुळं काही ठिकाणी जास्त पाऊस पडला आहे, तिथं आपला बळीराजा अडचणीत आहे, शेतकरी अडचणीत आहे, परंतु एकंदरीतच त्याच्यातनं त्याला बाहेर पडण्याच्या करता पूर्णपणे शासन प्रयत्नशील आहे. पण अतिशय आनंदात हे 10 दिवस 9 दिवस गेलेले आहेत. आजचा 10वा दिवस पण सगळ्यांनी शांततेने कुठेही गालबोट न लागून देता ही मिरवणूक पार पाडावी, त्याच्यात सर्व जनतेने सहकार्य करावं. कायदा सुव्यवस्था चांगली राखण्याच्या करता पोलीस त्यांची जबाबदारी पार पाडतायत, परंतु जबाबदार नागरिकांनी जनतेने पण आपलं आपलं काम योग्य पद्धतीनं पार पाडलं तर ह्या गणेशोत्सवाचा आज विसर्जनाचं पण अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी घडतील. बाप्पाला हेच मागितलं की सगळीकडं सगळ्यांच्या तुमच्या मनात जे आहे ते मनासारखं हो, इतरांच्या मनात जे आहे ते मनासारखं त्यांचं हो. त्याच्यामध्ये हे काय हे तुम्ही ना प्रत्येक वेळेस काहीतरी काढता. आजच नाही, ज्या ज्या वेळेस अशा प्रकारच्या महत्त्वाचे उत्सव असतात, सण असतात आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावर तुमच्या माझ्या महाराष्ट्रातले नागरिक किंवा जनता त्याच्यामध्ये सहभागी होते, त्यावेळेस पोलीस यंत्रणेला त्यांचं त्यांचं काम करावं लागतं. ते त्यांचं काम व्यवस्थितपणे पार पाडतील. आमचा पोलीस यंत्रणेवर विश्वास आहे. आपण सगळ्यांनी सहकार्य करावं अशी विनंती.